चार ते पाच दुकानांचे शटर उचकटून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकून अटक केली आहे मिळालेल्या माहितीनुसार काळू उर्फ सरुद्दीन शेख असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव असून तो मुंब्रा येथे राहतो काळूने कल्याण कोळशेवाडी परिसरातील चार ते पाच दुकानांचं शटर उचकटून दुकानातील लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरला होता दिनांक सतरा सात दोन रोजी कोळसेवाडी मार्केटमध्ये तीन ते चार दुकानाच्या घरफोड्या झाल्या होत्या त्यामध्ये अन्नपूर्णा मसाला केंद्र अमृत पॅलेस एक बार अँड रेस्टॉरंट आहे पानेरी साडी सेंटर आणि स्वाती मेडिकल याच्या चार दुकानं फोडले गेले होते आणि त्यामधून जो काही मुद्देमाल गेला होता त्या संदर्भाने जवळपास दीडशे ते दोनशे सी सी टी व्ही फुटेजेस हे आम्ही कोळसेवाडी मार्केटपासून मुंबई शहरापर्यंत आणि मुंबई शहरापासून परत मुंबऱ्यापर्यंत अशी चाळणी करण्यात आली त्यानंतर एक आरोपी निष्पन्न झाला त्याचं नाव सरोद्दीन उर्फ कालू काजुद्दीन शेख व बत्तीस वर्ष राहणारा उमरा या आरोपीला आम्ही काल अटक केलेल्या आहे आरोपीला के अटक केल्याच्यानंतर आज मान्य न्यायालयासमोर नेलं त्यावेळेस त्याला दोन दिवसाची पी सी आर मिळालेली आहे आणि सदरच्या घरफोड्या उघडकीला आल्या असून आता पुढील तपास चालू आहे सर या आरोपीचा बॅकग्राऊंड काय hey, सदरचा आरोपी हा घरफोडी करणाराच आरोपी आहे त्याच्या विरुद्ध मानपाडा आणि इतर मुंब्रा बऱ्याच प्रोटेशनला बारा ते पंधरा गुन्हे दाखल आहेत आणि जरी सराईत गुन्हेगार असला तरी तो नशाखोर हो आहे त्यामुळे तो लवकर मिळून येत नव्हता आणि त्याच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात